नमस्कार मित्रांनो, MotivationCha Kida या तुमच्या आवडत्या चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, यशस्वी होण्यासाठी मानसिकता खूप महत्त्वाची असते. गरीब परिस्थितीमुळे कोणी गरीब राहत नाही, पण गरीब मानसिकता तुमचं आयुष्य मागे नेऊ शकते. आज आपण अशा गरीब मानसिकतेच्या सात सवयी जाणून घेणार आहोत ज्या श्रीमंतांमध्ये नसतात. या सवयी समजून घेतल्या आणि त्यामध्ये बदल केला तर तुम्ही तुमचं आयुष्य नक्की बदलू शकता. पहिली सवय, टीव्हीवर खेळ बघण्यात वेळ वाया घालवणे. गरीब मानसिकतेचे लोक खेळ खेळायला कमी आणि टीव्हीवर पाहायला जास्त वेळ घालवतात. मॅच बघणे, त्यावर चर्चा करणे आणि खेळाडूंच्या खासगी आयुष्यावर लक्ष ठेवणे यात त्यांचा बहुमूल्य वेळ जातो. याउलट श्रीमंत लोक प्रत्यक्ष खेळाशी संबंधित व्यवसाय, गुंतवणूक किंवा स्वतःच्या फिटनेसवर काम करतात. टीव्हीवरील खेळ हे एक मनोरंजनाचे साधन असू शकते, पण त्यावर वेळ घालवण्यापेक्षा स्वतःच्या प्रगतीसाठी काहीतरी करणं अधिक महत्त्वाचं आहे. तुम्ही खेळापासून प्रेरणा घेऊन आपल्या कामामध्ये तितकाच उत्साह आणि मेहनत घालवू शकता. तुमचं लक्ष एकाच ठिकाणी केंद्रित करा आणि अधिक प्रॉडक्टिव्ह व्हा. दुसरी सवय, टीव्ही आणि सोशल मीडियावर अडकून पडणे. गरीब मानसिकतेचे लोक टीव्ही सिरियल्स आणि सोशल मीडियावर वेळ वाया घालवतात. अशा सिरियल्समुळे नकारात्मकता आणि नाती खराब होण्याची शक्यता जास्त असते. दुसरीकडे श्रीमंत लोक याच माध्यमांचा उपयोग शिकण्यासाठी, व्यवसाय वाढवण्यासाठी किंवा प्रेरणा घेण्यासाठी करतात. सोशल मीडियावर नेहमीच खोट्या गोष्टी पाहिल्या जातात, ज्या तुमचं मन थोडं जास्त असं आक्रमक करतात. त्याऐवजी तुम्ही सोशल मीडियाचा वापर कार्यक्षमतेला आणि वैयक्तिक विकासासाठी करायला हवा. टीव्ही आणि सोशल मीडिया तुमच्या आयुष्यात काय बदल घडवू शकतात हे समजून त्यात सुधारणा करा. तिसरी सवय, आळशीपणा. आळशीपणा हा यशाचा सर्वात मोठा शत्रू आहे. गरीब मानसिकतेचे लोक काम टाळण्याचा प्रयत्न करतात किंवा शेवटच्या क्षणी काम करतात. पण श्रीमंत लोक नियोजनबद्ध काम करतात, वेळेचं व्यवस्थापन करतात आणि लहान वयापासून कामाला सुरुवात करतात. यश मिळवण्यासाठी वेळेचं योग्य नियोजन आणि काम करण्याची तयारी खूप महत्त्वाची आहे. लहान कार्यांचा प्रघात ठरवून त्यावर अंमल करा. वेळेवर काम पूर्ण केल्यामुळे तुम्हाला वेळ आणि संसाधनांचा अधिकतम उपयोग होईल. तुम्ही कामाला लवकर सुरुवात करून वेळ वाचवू शकता आणि तंत्रज्ञानाचा वापर करून प्रक्रिया अधिक सोपी करू शकता. चौथी सवय, अपयशासाठी दुसऱ्यांना दोष देणे. अपयश आल्यावर गरीब मानसिकतेचे लोक नेहमी परिस्थिती, सरकार किंवा इतर लोकांना दोष देतात. पण श्रीमंत मानसिकतेचे लोक स्वतःच्या अपयशाची जबाबदारी घेतात आणि आपल्या चुका सुधारत यशाकडे वाटचाल करतात. आपल्याला प्रत्येक अपयशातून काहीतरी शिकायला मिळतं आणि त्याचाच उपयोग पुढच्या वेळी सुधारणा करण्यासाठी करावा लागतो. श्रीमंत लोक अपयशाला एक टप्पा म्हणून पाहतात आणि ते त्यातून शिकून पुढे जातात. जर तुम्ही तुमच्या चुका कबूल करत त्या सुधारत गेले तर तुम्ही निश्चितच यशस्वी होऊ शकता. पाचवी सवय, जळूवृत्ती. गरीब मानसिकतेचे लोक दुसऱ्यांच्या यशावर जळतात, त्यांची टीका करतात किंवा त्यांच्या चुका शोधण्याचा प्रयत्न करतात. पण श्रीमंत लोक नेहमी दुसऱ्यांच्या यशातून शिकतात आणि त्यांना प्रेरणा मिळते. दुसऱ्याचे यश हे तुमचं ध्येय बनवण्याऐवजी ते तुम्हाला प्रेरित करायला हवं. जळण्याच्या वायफळ प्रयत्नांनी तुम्ही कधीच पुढे जाऊ शकत नाही. दुसऱ्यांच्या यशाचा आदर्श घ्या आणि त्याच मार्गावर तुमचं कार्य सुरू करा. तुम्ही ज्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट दाखवाल त्या गोष्टीत आपली मेहनत आणि वेळ द्या. सहावी सवय, दिखावा करणे. गरीब मानसिकतेचे लोक दिखावा करण्यासाठी पैसे खर्च करतात, कधीकधी कर्ज काढून महागड्या वस्तू विकत घेतात. मात्र श्रीमंत लोक त्यांचे पैसे गुंतवणुकीत घालतात, ज्यामुळे त्यांचे उत्पन्न वाढते. त्याऐवजी तुम्ही जबाबदारी घेत स्वतःच्या वित्तीय सल्लागाराशी संपर्क साधा आणि योग्य गुंतवणुकीचा निर्णय घ्या. कर्ज घेणं हे फक्त तात्पुरतं समाधान देतं, पण त्याच कर्जाच्या हप्त्यांमध्ये तुम्ही अडकून जाऊ शकता. जेव्हा श्रीमंत लोक काही विकत घेतात तेव्हा ते त्या वस्तूला ना फक्त एक इन्व्हेस्टमेंट म्हणून, तर एका फायनान्शियल गोलचा भाग म्हणून पाहतात. सातवी सवय, लोक काय म्हणतील याची चिंता करणे. गरीब मानसिकतेचे लोक नेहमी लोक काय म्हणतील याचा विचार करत असतात. लग्न समारंभ, पार्ट्या किंवा महागड्या वस्तूंसाठी पैसे वाया घालवतात. पण श्रीमंत लोक लोकांच्या मतांवर कमी लक्ष देतात आणि त्यांच्या उद्दिष्टांवर फोकस करतात. तुमचं जीवन तुमचं आहे, त्यामुळे इतर लोकांच्या विचारांवर तुमचा विश्वास ठेवून ते तुमचं मार्गदर्शन करणं चुकीचं होईल. श्रीमंत लोक नेहमीच त्यांच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करतात आणि ते लोकांच्या अपेक्षांनुसार आपली दिशा बदलत नाहीत. तुम्ही तुमचं कार्य करा आणि इतरांचा आदर्श घेऊन प्रगती करा. तर मित्रांनो, गरीब मानसिकतेच्या या सात सवयी समजून घेतल्या आणि त्यात बदल केला तर तुमचं जीवन नक्कीच बदलू शकतं. तुमचं यश तुमच्या मानसिकतेवर आणि तुमच्या कृत्यांवर अवलंबून असतं. हे बदल साधण्यासाठी तुमचं लक्ष तुमच्या ध्येयावर केंद्रित करा आणि इतरांचा आदर्श घेऊन तुमचा मार्ग दाखवा. हे सर्व सवयी तुमच्या जीवनात लागू करायला सुरुवात करा आणि चुकता चुकता शिकत जाऊन यशाच्या पद्धतींना आत्मसात करा. जर तुमचं आयुष्य बदलवायचं असेल तर या सवयींपासून सुरुवात करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि कमेंट करून तुमचे विचार नक्की सांगा. धन्यवाद.